नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Alisha's Life या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खमंग अशी कुरकुरीत कोथिंबीर वडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ती कोणीही पटकन बनवू शकेल आणि ही रेसिपी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच तयार होते. मस्त अशी कुरकुरीत कोथिंबीर वडीची रेसिपी बघून घेऊया. चला रेसिपीला सुरुवात करूया. खमंग कुरकुरीत वडी बनवण्यासाठी इथे मी एक गड्डी कोथिंबीरची घेतलेली आहे. कोथिंबीर ही मी व्यवस्थित निवडून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता सध्या पावसाळ्याचा सीझन सुरू आहे, त्याच्यामुळे पालेभाजीला भरपूर अशी माती असते. तिला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतल्यामुळे त्याच्यावरची धूळ माती ही निघून जाते. कोथिंबीर धुतल्यानंतर थोड्या वेळासाठी मी कोथिंबीरचं पाणी निथळत ठेवण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यानंतर कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी कोथिंबीर वडीसाठी लागणारं पीठ तयार करून घेते आहे. त्याच्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. त्याच्यानंतर 3 वाटी हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे. एका जुडी कोथिंबीरसाठी 3 वाटी हरभरा डाळीचं पीठ हे पुरेसं असतं. त्याच्यानंतर वड्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे बाजरीचं पीठ घातलेलं आहे. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ वापरू शकतात, त्याच्यामुळे सुद्धा वड्या छान अशा कुरकुरीत येतात. कोथिंबीर वडीला छान चव येण्यासाठी त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धनेपूड आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरून घातलेले आहे. अर्धा चमचा ओवा सुद्धा हातावरती छान चोळून घातला, त्याच्यामुळे अजूनच छान टेस्ट येते. अद्रक आणि लसणाची पेस्ट मी इथे घालणार आहे. साधारण 1 ते 1.5 चमचे मी इथं अद्रक लसणाची पेस्ट वापरलेली आहे. तुम्ही अद्रक लसूण खलबत्त्यामध्ये कुटूनही घालू शकतात किंवा थोडंसं जाडसर चिरूनही याच्यामध्ये वापरू शकतात. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हातानेच हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. छान मस्त हे मिश्रण एकजीव करायचं. आता कोथिंबीरबरोबर हे सगळे पीठ मसाले एकत्र झाल्यावरती आपल्याला पाणीचा अंदाज येऊन लागतो. आता थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित हाताने हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि आता सध्या पावसाळ्याचा सीझनही सुरू आहे, त्याच्यामुळे भरपूर असे तळणीचे पदार्थ खाण्याची इच्छा होते. इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि मस्त चहासोबत एन्जॉय करू शकतात. आता या ठिकाणी कोथिंबीर वडीचं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. असा हातावरती घेऊन त्याची छान मूठ तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे सगळ्या पिठाला मी छान असे गोळे तयार करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकतात.
आता या ठिकाणी मी वड्यांना छानपैकी वाफवून घेणार आहे. त्याच्यासाठी अशी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशच्या मदतीने मी इथे तेल लावून घेते आहे. चाळणीऐवजी तुम्ही ताटही वापरू शकतात. आता इथे मी व्यवस्थित पूर्ण चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेल्या पिठाचे हे गोळे ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने कोथिंबीर वडीचे हे गोळे आपण इथे तयार करून घेतलेले आहे. त्याला चाळणीमध्ये ठेवायचे. तुम्ही कलर पण बघू शकतात, किती सुंदर कलर आलेला आहे वड्यांसाठी. ही सगळी प्रोसेस करण्याच्या आधीच मी ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणीला छान उकळी आल्यावरती त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे, त्याच्यामुळे ही कढई काळी पडत नाही. बऱ्याचदा काही पदार्थ वाफवताना ॲल्युमिनियमची कढई ही काळी पडत असते, त्याच्यासाठी लिंबाची फोड किंवा सायट्रिक ॲसिडचा वापर केल्यानंतर ही कढई काळी पडणार नाही. 15 ते 20 मिनिटांसाठी मी ह्या वड्या छानपैकी मीडियम गॅसवरती वाफवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजेच वड्या छानपैकी अशा वाफवल्या गेलेल्या आहेत, व्यवस्थित ह्या वड्या शिजलेल्या आहेत. त्याला एका ताटामध्ये काढून घेऊया गार करण्यासाठी. जर तुम्हाला घाई असेल किंवा पटकन या वड्या तयार करायच्या असतील तर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही गार करू शकतात. आता ह्या ठिकाणी वड्या व्यवस्थित पूर्णपणे गार झालेल्या आहेत. याला कापून घ्यायचे आहेत. व्यवस्थित याला गोल आकारामध्ये आपण कापून घेऊया. चाकूच्या मदतीने या वड्या पटकन कापल्या जातात. गार झाल्यानंतरच वड्याला कापण्यासाठी घ्यायचं आहे, नाहीतर या वड्या व्यवस्थित अशा कापल्या जाणार नाही. मस्त असा कोथिंबीर वडीचा घमघमाट सुटलेला आहे. चवीलाही नक्कीच या वड्या खूप छान लागणार आहेत. अतिशय सोपी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. नवशिकेसुद्धा पटकन बनवू शकतील अशी ही सोपी रेसिपी आहे. आता छानपैकी ह्या वड्या कापल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत.
वड्या कापून झाल्यानंतर गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळूवारपणे वड्या टाकून घ्यायच्या आहेत. गॅसचा फ्लेम हा मीडियम हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. असं केल्याने वड्या छान अशा कुरकुरीत होतात. जास्त आपल्याला ह्या वड्या तेलामध्ये फ्राय करून नाही घ्यायच्या आहेत. अगदी वड्या लालसर होईपर्यंतच तेलामध्ये ह्या तळून घ्यायच्या आहेत. दोघी साईडने व्यवस्थित वड्या पलट्या करून तळून घ्यायच्या आहेत. आधीच आपण वड्या छानपैकी वाफवलेल्या असतात, त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला ह्या वड्या तळण्याची गरज पडत नाही. पटकन ह्या वड्या तेलामध्ये तळल्या जातात. याचा लालसर कलर आला की लगेच ह्या वड्या आपण तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात वड्यांचा कलर किती छान आलेला आहे, ते छान असा लालसर कलर झालेला आहे. ह्या स्टेजवरती आपण आता हे वड्या सगळ्या काढून घेणार आहोत. व्यवस्थित दोघी साईडने वड्या छानपैकी तळल्या गेलेल्या आहेत. आता वड्यांचं तेल निथळत काढून घ्यायचं आणि या वड्या एका ताटामध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळ्या कोथिंबीर वड्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेस 10 ते 12 कोथिंबीरच्या वड्या तेलामध्ये सहज बसतात. याचा सुद्धा छान असा लालसर कलर येईपर्यंत तेलामध्ये याला तळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. झटपट आपले हे कुरकुरीत कोथिंबीर वडे हे तयार झालेले आहेत. लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील अशा या कोथिंबीर वडी आहे. बघा किती छानपैकी कुरकुरीत झालेले आहेत. वरून छानपैकी अशा कुरकुरीत आणि आतून व्यवस्थित अशा या वड्या शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे याची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्हीही नक्की घरी ट्राय करा आणि बनवून खा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.